Okay, hello friends, welcome back to our channel with Gemini C L I, and today's video I am going to sharing how to uh, create a or build complete setup of the Gemini C L I on your own uh, computer system uh, C M D. Okay, तर मित्रांनो, टुडे ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की कसं कंप्लीट सेटअप आपण आपल्या सिस्टीमवरती जेमिनी सी एल आयचं आपण करू शकतो. जेमिनी सी एल आय म्हणजे तुम्ही जो काय जेमिनी आता पर्टिक्युलर जेमिनी तुमच्या सी एम डीवरती पण तुम्ही वापरू शकता, तिथून त्याला कमांड देऊ शकता आणि तिथे तुमचा वापर करू शकता. या गुगलचा प्लॅटफॉर्म आहे. गुगलने आत्ताच त्याचं डिप्लॉय केलं आहे, म्हणजे ते रिलीज केलं आहे. ओके, फ्री ऑफ कॉस्ट आहे सगळ्यांना. ओके, सो मित्रांनो, तुम्ही बघू शकता जेमिनी सी एल आयवरती ऑफिशियल त्यांचं त्यांनी डिप्लॉय केलेलं आहे. ओके, सो व्हिडिओला डायरेक्ट स्टार्ट करूया. कसं सेटअप करायचं आपण जेमिनी सी एल आय आणि काय काय फंक्शन फीचर्स आहेत त्याचे ते बघूया. ओके, तो ऑलरेडी मी सी एल आयचं जेमिनी सी एल आयचं सेटअप केलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. तर जेमिनी सी एल आयमध्ये डायरेक्ट तुम्ही कमांड देऊ शकता. ओके, तुम्ही डायरेक्ट कुठली तर तुम्हाला पी डी एफ किंवा कुठला तर प्रोग्रामच्या file, suppose index dot H T M L file किंवा dot C S S file किंवा dot Java file, dot Python file जर तुम्हाला समजून घ्यायचं आहे तर डायरेक्ट तुम्ही ते पाथ देऊन त्याला डायरेक्ट तुम्ही समजून घेऊ शकता. ओके, सो सपोज इथं पाथ देण्यासाठी फर्स्ट तुम्हाला ॲट the rate लिहावं लागणार, तर तुम्हाला त्या ब्रँचेसमधले सगळे फाईल्स तुम्हाला इथं दिसणार. Okay, so C S S directory आहे, J S, node J S. Okay, then okay, आता सी एस एसमध्ये मी गेलो, सी एस एसमध्ये गेलो तर C S S style dot C S S मला ही फाईल काय करायची समजून घ्यायची आहे. तर मी याला explain in simple language, explain in simple language. Okay, first मित्रांनो आपण समजून घेऊया की काय काय फीचर आणि फंक्शन आहे. नेक्स्ट नंतर आपण ते कसं ॲक्च्युअल सेटअप करायचं आपल्या सी एम डीवरती, म्हणजे आपल्या ओन सिस्टीमवरती, ते आपण बघूया. ओके, सेटअप करणे काय टू स्टेप फक्त सेटअपसाठी लागणार आहेत. ओके, नोड जे एसची आपल्याला रिक्वायरमेंट लागणार आहे. तर आपण आधी बघूया की फंक्शन अँड फीचर्स काय काय आपल्याला प्रोव्हाइड करत आहे through Gemini C L I. ह्याच्यामध्ये मित्रांनो हे बघू शकता तुम्ही की इथं थॉट करते twenty six second, twenty seven second तुम्ही इथं चेक करू शकता हे बघा. ओके, सो मी हा कोड मी ह्याच्याकडून जनरेट करून घेतलेला आहे आणि हा डायरेक्ट जो तुम्ही कोड जनरेट करता तो डायरेक्ट तुमच्या पर्टिक्युलर डायरेक्टरीमध्ये जो जे ज्या डायरेक्टरी थ्रू तुम्ही सी एम डीवरती लॉग इन केला आहे त्या डायरेक्टरीमध्ये पर्टिक्युलर ती फाईल्स डायरेक्टली तिथं सेव्ह करते त्या पर्टिक्युलर नावाने. ते त्यांनी सांगितलं आहे बघा, त्यांनी डायरेक्टली मला सांगितलं आहे की the home page has been successfully created using H T M L, C S S and JavaScript with Bootstrap, Bootstrap for styling. The index, index dot H T M L file आहे ती तुम्हाला मी दाखवतो. मी इथून डायरेक्ट सी एम डीला असं इथून लॉग इन केलेला. ओके, सो इथे index dot index dot H T M L फाईलची त्यांनी तयार केलेली आहे. सो मी इंडेक्सला इथून मी जर क्लिक केलं तर त्यांनी हा असा होम पेज मला डायरेक्ट क्रिएट करून दिला आहे. म्हणजे बघा ना, आपण चॅट जी पी टीवरती डायरेक्ट तिथं कोड लिहायचो, ते कॉपी करायचो, मग ते व्ही एस कोडवरती पेस्ट करायचो, मग ते फाईल आपण सेव्ह करायचो आणि मग त्याच्यानंतर आउटपुट बघायचो. ओके, सो इथं त्यांनी डायरेक्ट आपल्या सिस्टीममध्ये पर्टिक्युलर सिस्टीममध्ये ती फाईल सेव्ह केली आणि त्याच्यानंतर ते आपल्याला डायरेक्ट तिथून ॲक्सेस करू शकतो. डायरेक्ट आपण त्या पर्टिक्युलर फाईलचा आपण काय करू शकतो, आउटपुट बघू शकतो. त्याने बघा, मी एक सिम्पल रँडम असंच होम पेज मी तयार केलेला आहे. ओके, सो जेमिनी प्रोजेक्ट त्यांनी इमेजचे सगळे ते प्रोजेक्ट तयार करून त्यांनी आपल्याला हा इंडेक्स फाईलची डायरेक्ट आपल्या सिस्टीममध्ये तयार करून दिली. ओके, सो त्यांनी आपल्याला जेमिनी इंडेक्स, त्यानंतर जावाचेच फाईल, ओके, स्क्रिप्ट फाईल दिली, त्याच्यानंतर सी एस एसच्या फाईल्स, ओके, ते स्टाईल्सच्या फाईल दिली. ओके, सो नेक्स्ट आपण त्याला काय सांगितलेलं की एक्सप्लेनिंग. ओके, हे बघा, त्यांनी एक्सप्लेन पण केलं. Successfully read the content content from the one file, the proceed the file. Okay, so आता त्यांनी रीड केलं आहे, म्हणजे हा जो रीड मेनी फाईल्स होता, इथून फाईल्सचा जो काय कंटेंट आहे त्या कंटेंट त्यांनी रीड केला. आता तो आपल्याला एक्सप्लेन करेल. तर मित्रांनो, ह्याची जे काय वर्किंग आहे तो working is depend on your network. जेवढा तुमच्या नेटवर्कची स्पीड जास्त असेल तेवढं तुम्हाला इथं त्याचं वर्किंग हा बेस्ट दि दिसायला बघेल. ओके, सो नेटवर्कची स्पीड जरा आपली स्लो चालत आहे म्हणून इथं रिस्पॉन्स यायला जरा वेळ लागत आहे. ओके, त्यांनी आधी रीड केली, आता ह्याच्यावरून तो आपल्याला एकदम सिम्पल लँग्वेजमध्ये एक्सप्लेन करून देणार. ओके, तर इथं बघू शकता तुम्ही एकोणतीस सेकंड त्यांनी घेतलेले आहेत, अजून काही सेकंड घेईल आणि त्याच्यानंतर तो आपल्याला त्याचा आउटपुट आहे, जो काही आउटपुट आहे तो देईल. जर तुम्हाला हा कॅन्सल करायचा तर डायरेक्ट इस्कॅप बटन दाबायचा. ओके, then cancel होईल ती रिक्वेस्ट आपली. त्यानंतर basic basic command, basic basic request पण तुम्ही इथून देऊ शकता त्याला. बेसिक बेसिक काय असेल ते, काही तुम्हाला एक्सप्लेन करायचं आहे ते समजून घ्यायचं आहे तुम्ही इथून डायरेक्ट देऊ शकता. पी डी एफ फोल्डर कुठला फाईल्स एक्सप्ले समजून घ्यायचे आहेत ते पण तुम्ही इथं समजून घेऊ शकता. कुठला कोड जनरेट करायचा आणि तो डायरेक्ट तुमच्या सिस्टीममध्ये तुम्हाला सेव्ह करायचा आहे, पर्टिक्युलर डायरेक्टरीमध्ये तुम्हाला तुमच्या सिस्टीममध्ये त्या पर्टिक्युलर डायरेक्टरीमध्ये तुम्हाला सेव्ह करायचा असेल तर तुम्ही डायरेक्टली तिथं सेव्ह करू शकता. ओके, आणि त्याच्यानंतर बेसिक बेसिक ऑल अदर कमांड्स इथं रन होतात. ओके, सो नेटेशन, आता हे दोन फीचर इथे भारी आहेत. डायरेक्टली तो काय कोड आहे तो डायरेक्टली तुमच्या डायरेक्टरीमध्ये सेव्ह करणार आणि जो काय फोल्डर फाईल्स आहे तो डायरेक्टली तुम्हाला एक्सप्लेन करून देतो तो प्रॉपरली. ओके, सो डेव्हलपमेंटच्या वेळी डेव्हलपरला हा लई म्हणजे युजफुल टूल आहे ॲज कम्पेअर टू मी तुम्हाला सांगतोय युजफुल टूल आहे. सो बघा इथं टाईम घेत आहे तो. ओके, एकोणतीस सेकंड झाला आहे, होईल. माझ्या नेटवर्कची स्पीड स्लो आहे. ओके, पण एवढं त्यांनी क्रिए क्रिएट करून दिलं आहे. हे बघा प्रोग्रॅम, आता मी त्याला एक कमांड देतो, write C program, write C. आता हे बघा त्यांनी करून दिलं बघा आपल्याला काय काय करून दिलं. तर बॉडी टॅग म्हणजे काय, ओके, then the hero section म्हणजे काय, आउटपुट आलं, रिस्पॉन्स आलं. बघा नेटवर्क स्पीड स्लो होतं म्हणून रिस्पॉन्स जरा उशिरा आलं. बॉडी टॅग म्हणजे काय, हिरो सेक्शन म्हणजे काय, ओके, त्यानंतर फीचर्स आयटम, ते त्यांनी सगळे ते फाईल्समधले जे काय कंटेंट होते ते सगळं त्यांनी एक्सप्लेन करून दिलं इन शॉर्टमध्ये. आता एक कमांड, आता एक प्रोग्राम जनरेट करून घेऊया. Write a program, write a program in simple addition, simple addition of two numbers, Two numbers in H T M L, no, in C. मी एक बेसिक कमांड दिले, एक सी प्रोग्राम आपण तयार करून घेऊ त्याच्याने ॲडिशनचा. ओके, सो अशा बेसिक बेसिक कमांड तो कोड आपल्याला जनरेट करून देणार. त्याच्यानं आपल्याकडून तो रिक्वेस्ट घेणार की तो कोड तुमचा पर्टिक्युलर त्या डायरेक्टरीमध्ये सेव्ह करायचा आहे का नाही. त्याच्यानंतर तो सेव्ह करणार. त्याच्यानंतर जर इंडेक्स एच टी एम एलची फाईल असेल तर आपण डायरेक्ट प्रिव्ह्यू बघू शकतो त्याचा. आता तो आपल्याला जनरेट करून देईल. त्या त्याच्यानंतर आपण बघूया की कसं याचं सेटअप करायचं आहे. ओके, सो तुम्हाला सेटअप करण्यासाठी तुमच्या कम सी एम डी तुम्हाला सर्च करावं लागणार. सी एम डीमधून तुम्हाला रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर ओपन करायचं. Okay, run as administrator open केल्यानंतर तुम्हाला इथं आता मी डायरेक्टली माझं ऑलरेडी माझं सेटअप केलेलं आहे. सो मी परत इन्स्टॉल करणार नाही, पण तुम्हाला स्टेप दाखवतो मी. आता मी जर ॲक्सेस कराय एकदा तर तुमचं इन्स्टॉलेशन कंप्लीट झालं तर तुम्हाला ॲक्सेस करायचं असेल तर तुम्ही डायरेक्ट जेमिनी असं लिहू शकता आणि ॲक्सेस करू शकता. आता जरा वेळ लागेल कारण की नेटवर्क स्पीड is slow. जरा जेवढी नेटवर्क स्पीड तुमची फास्ट असेल तेवढं हे परफॉर्मन्स is better. Okay, हे बघा, त्याने ॲडिशनचा प्रोग्राम पण करून दिला आपल्याला. आपण ज्यावेळी त्याला एक रिक्वेस्ट दिलेली बघा की ॲडिशन प्रोग्राम तुम्हाला write a program in C, write a simple addition of two numbers in a C. Okay, त्याच्यानंतर त्यांनी आपल्याला प्रोग्राम करून दिला, इंटर नंबर इंटर, त्याच्यानंतर त्याने ॲडिशन करून दिले आणि त्याला आपल्याला काय केलं त्यांनी हे बघा, save this code to file name is addition C for any other name adding the dot C, then open the terminal command prompt to navigate the directory where they save the files. तर डॉट ॲडिशन फाईल बघूया त्यांनी सेव्ह केली आहे का. ओके, नाही सेव्ह केली. ओके, आपण त्याला रिक्वेस्ट त्याची ग्रँट नाही केली. ओके, सो हे बघा, मी डायरेक्ट ॲक्सेस केलं जेमिनीला आणि इथून तुम्ही, कारण की मी ऑलरेडी इन्स्टॉल केलं आहे नोड जे एसची तुम्हाला रिक्वायरमेंट लागणार. ओके, नोड जे एसची तुम्हाला रिक्वायरमेंट लागणार. ऑलरेडी माझ्या नोड जे एस आहे, नोड जे एस आहे, तुम्हाला नोड जे एस मिळून जाईल. ओके, सिम्पली जायचं इथं node J S installation node eighteen. Okay, maximum eighteen plus म्हणजे एटीन एटी किंवा एटीच्या वरचं तुम्हाला इथं नोड जे एसचं व्हर्जन पाहिजे. ओके, इथं जायचं नोड जे एसचं व्हर्जन, इथून तुम्हाला तुमच्या जो काय पर्टिक्युलर तुमची सिस्टीम आहे त्या सिस्टीमला तुम्हाला नोड जे एस इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. मिनिमम एटीन व्हर्जन किंवा मॅक्झिमम ट्वेंटी ट्वेंटी वन. माझं आता व्हर्जन मला चेक करावं लागणार कुठलं आहे. ओके, सो मी जातो सी एम डी. आता C M D, okay, node node hyphen hyphen version ना. ओके, माझं बावीसचं व्हर्जन आहे. सो तुम्ही पण रिकमेंड करा की बावीसचंच व्हर्जन, मी रिकमेंड करतो की बावीसचंच व्हर्जन तुम्ही पण इन्स्टॉल करा तुमच्या सिस्टीमवरती. इन्स्टॉल झाल्यानंतर सेटअप करा, काय जो काय असेल नेक्स्ट जे काय रिकमेंडेशन त्यांनी सांगेल तेवढ्या रिकमेंडेशन तुम्ही कंप्लीट करा आणि सेटअप करून टाका. ओके, सेटअप एकदा नोड जे इन्स्टॉल झालं तर नंतर त्याच्यानंतर ही कमांड आपल्याला काय करायची आहे, फायर करायची आहे. कुठली ही तुम्हाला मी आपल्या ह्याच्यात देईल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल एन पी एमची कमांड म्हणजे इन्स्टॉल कसं करायची ते. N P M install minus G at the rate Google slash Gemini dash C L I he command आपल्याला आफ्टर नोड जे एस इन्स्टॉल झाल्यानंतर ही कमांड आपल्याला काय करायची आहे? आपल्या सी एम डीवरती रन करायची. रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटर मोडमध्ये आपल्याला ही कमांड रन करायची. ही कमांड जर एकदा रन झाली, त्याच्यानंतर तुम्हाला सिम्पली आता मी बघा मी कसं ॲक्सेस करतोय ते तसं तुम्हाला ॲक्सेस करायचं आहे. ओके, तर कमांड प्रॉम्प्टवरती गेलो. Okay, run as administrator C M D, run as ॲडमिनिस्ट्रेटरमध्ये गेलो मी. रन ॲज ॲडमिनिस्ट्रेटरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला कसं ॲक्सेस करायचं आहे? डायरेक्ट जेमिनी. ओके, जेमिनी लिहिलं तर तुमचा जो काय जेमिनीचा जो काय सी एल I मोड आहे तो तुमच्यासमोर ओपन होईल. त्याच्यानंतर तुम्ही त्याला यूज करू शकता. तर तो you open होईल आपला Gemini C L I mode. हे बघा, असं ओपन होईल तुमच्या. मी हे बघा, असं Gemini C L I mode open होईल आणि त्याच्यानंतर तुम्ही इथं काय करू शकता? यूज करू शकता. ओके, हे बघ, झालं, ओपन झालं सक्सेसफुली. सर मित्रांनो, असं होतं याचं जेमिनी सी एल आयचं सेटअप. ओके, तुम्हाला रिक्वायरमेंट आहे नोड जे एस सी आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती मी कमांड आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्याच्यानंतर जेमिनी लिहायचं आपल्या administrator after the Node J S installation, after the command ती काय मी कमांड देईल डिस्क्रिप्शनमध्ये, ती रन झाल्यानंतर तुम्हाला जेमिनी लिहून ते ॲक्सेस करायचं. ओके मित्रांनो, ही कंप्लीट प्रो प्रोसेस होती आणि ते मी फीचर तुम्हाला एक्सप्लेन करून दाखवले. ओके, सो thank you, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.